स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो मी सकाळीच वळणला आलतो पप्पाला सोडायला, कारण की आज गुरुवारचा दिवस होता आणि त्यांना आज ड्युटी असते मित्रांनो, बुधवारी सुट्टी असते. तर सकाळीच आलतो मित्रांनो, खूप असं गार आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगू. सकाळच्या टायमिंगला गाडी चालवणं म्हणजे ह्या बोटं दिसतात ना मित्रांनो, याला डायरेक्ट अशा मुंग्या येतात, फोड येतात मित्रांनो. थंडी एवढी थंडी आहे तरी देखील आलो, त्यांना सोडलं, इथली साफ स्वच्छता वगैरे करून घेतली, झाडून वगैरे घेतलं मित्रांनो, क्वाट वगैरे साफ करून घेतला, कारण की मम्मी तिकडे आहे मित्रांनो. न शिवांश आहे ना, त्याला हे दोघं जण असले ना मित्रांनो, ते एकदम शांत बसून असतो, त्याला म्हणजे मनच लागत नाही मित्रांनो. आम्ही दोघं, तो एकटा आणि त्याला खेळायला कोण नसतं काही नाही. आम्ही दोघं जरी असलो मित्रांनो, म्हणजे तिघं, मी, वर्षा, मनु, शिवांश, सर्व फॅमिली असले तरच मुलगा मित्रांनो व्यवस्थित राहतो ना, तो आजारी असल्याने शांत बसून असतो, खेळत नाही काही नाही. आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्ही कुठेही राहा, फक्त आपल्या फॅमिलीसोबत राहा, कारण की लहान मुलांना फॅमिलीची खूप गरज असते. कारण की त्यांना आपले आई-बाबा सोडून आपले आजोबा आजी पण लागत असते मित्रांनो. एकटं राहायची चूक करू नका, फक्त बायकोन नवरा आणि आपले मुलं राहायची ही चूक करू नका मित्रांनो. कारण की जेवढा आपला परिवार एक राहील ना, तेवढा आपल्याला पण आणि आपल्या मुलाबाळांना पण चांगलं असतं. आणि कोणत्याही मित्रांनो संकटकाळी आपला परिवारच आपल्यासाठी असतो, बाहेरचं कोणीच नसतं. तर जाऊ द्या मित्रांनो, ते बोलू आपण नंतर. तर चला मित्रांनो, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. आता शाळेचा टाईम झालाय, पाणी वगैरे भरून घेतलं मित्रांनो, कारण की पिण्यासाठी. बघा मुलं वगैरे आलेत आता, शाळेचा ड्रेस बघा कसा आहे. आमच्या टायमिंगला व्हाईट शर्ट होता मित्रांनो आणि खाकी पॅन्ट नाही का, आपरी पॅन्ट राहायची ना आपरा शर्ट, एकदम तेच छान होतं. आणि बघा मुलं आता शाळेचा टायमिंग झाला तरी गाव वगैरे गावात जाऊन येतात, काही दुकानावर गाडी लावली इथं. आणि कसं मित्रांनो जास्त धूळ पण इकडं खाकाना लय उडतोय. आधी इकडं दिसतंय ना मित्रांनो, हे ग्राउंडवर सगळे ना वाळू वगैरे होते, पण वाळू सगळे झाडून झाडून आहे ना सगळं मोकळं करून टाकलं. बघा इथं समोरच मुलांच्या सायकली वगैरे लावल्यात पोरांनी. रान रान वस्तीवर म्हणजे वस्ती वगैरेवर जे मुलं राहतात ना त्यांच्या सायकली वगैरे असतात त्या, आणि तिथं लावतात काही काही मुलं तर पायी पायी येतात, काही गाडीवर येतात. पण ज्यांना गाडीची सुविधा नसते त्यांचे आई वडील कामाला जातात मित्रांनो, त्यांना सायकलशिवाय दुसरा पर्याय नसतो. कारण की आम्ही पण मित्रांनो बरेच दिवस सायकलीवर गेलेलो आहे शाळेत मित्रांनो, मला अनुभव आहे, कारण ती सायकलच योग्य होते मित्रांनो या गाडीपेक्षा तर किती ना, कारण की ते दिवस चांगले असतात. तर चला मित्रांनो, आपल्या इथं आवरलेलं आहे, जेव्हा आपण लवकरात लवकर घरी आहे का नाही, घरी पण वेळेवर पोचलं पाहिजे, नंतर ते जेवायला वाट पाहते तर मी मी नाही गेलो ना ते पण जेवण वगैरे करत नाही. तर चला मित्रांनो निघू घरी मग. मित्रांनो शॉर्टकट घे शॉर्टकटमध्ये शिरलो आज मित्रांनो, कारण की आपण तिकडून डांबरेने जातो ना असं तळ्याच्या कडाने, तर म्हटलं आज तळ्याच्या का वरून जाऊ मित्रांनो. ते भर असते ना त्याच्यावरून रोड आहे. मी ब बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला तळ वगैरे, ते तिकडूनच चाललोय मित्रांनो. आणि बघा इथं गाडी ते तिकडे दिसतं ना वड वगैरे, तिथूनच मग शॉर्टकट फिर म्हणजे शिरलो मित्रांनो. हे पाटाचे आहे ना, आता कडाकडाने आपण जाऊ मस्तपैकी तळं वगैरे बघू. तुम्हाला तळं वगैरे दाखवतो मित्रांनो. हे कडाकड्याने जायचं आहे आपल्याला. आणि कसं सगळा ऊस वगैरे कटून गेलेला आहे मित्रांनो, काही ऊस वगैरे बाकी आहे आणि बिबट्याचं पण भेव असतं. तेव्हा एवढं काही इकडं फिरत नव शिरत नव्हतं मित्रांनो. त्या रोड दिसतो ना त्या रोडने तसं गावात जात होतो. तर जा चला तुम्हाला मग तळं वगैरे दाखवतो मुसळवाडीचं. आपण जाऊ सरळच आता याचा रोडने जाऊ, तसंच मग तिथून खाली टाकळीमध्ये उतरून तसं घरी जाऊ. हा मित्रांनो आता तळ्याच्या प थडीवर आहे ना मित्रांनो, आलो इकडं. कसं मित्रांनो तिकून जर शिरलो ना मी, हा बघा तुम्हाला तळं दाखवतो. एवढी ही तळ्याची एरिया आणि इथं ना गाड्या वगैरे चाड म्हणजे याय जायला रस्ता आहे. जास्त मोठ्या नाही गाड्या जात मित्रांनो, छोट्याला टू व्हीलर वगैरे जातात. तळं बघा किती मोठं आहे. काही काही ना मासे पण धरतात मित्रांनो. तो बघा ते तिकडे आहे ना माशाचे जाळे वगैरे टाकणं चालू आहे मित्रांनो. हे बघा काढतोय आता, रात्री टाकला असं बरं का जाळं, आणि आत्ता आहे ना काढून घेत असेल. हे बघा खूप मोठं असं तळ आहे मित्रांनो. ते तिकडे झाडं वगैरे दिसतात ना, तिकून मी गाडीवर आलो, त्या कोपऱ्यावरून चढवली मित्रांनो गाडी, आणि इथं येऊन गाडी थांबवली मी. इकडं गाव आहे मित्रांनो, हे बघा इथं आहे ना प्लॅन्ट आहे मित्रांनो, पाण्याचं शुद्धीकरण केंद्र आहे पाण्याचं. आणि कसं तिथं हा हुसहुसा दिसतोय मित्रांनो. हे बघा कसं पाणी निघतंय इथून, पाण्याचं वगैरे फिल्टर वगैरे होतं आणि मग गावाला जातंय, दोन एक गावाला जातंय मित्रांनो. आणि तिथं देवाचं आहे मित्रांनो स्थान. बघा हे इथून ह्या रोडने मध्ये गेलं ना इकडं गाव आहे मित्रांनो मोठं चांगलं मुसळवाडी गाव आहे. आणि ह्या तळ्याच्या कडाला मित्रांनो कोणी असं मेंढरं गाया वगैरे चारायला पण घेऊन येतात आणि फिरायला पण येतात. आणि संध्याकाळच्या टायमिंगला इथं रनिंगला पण पोरं येतात मित्रांनो. भरती जे करतात ना, पोलीस भरती, आर्मी भरती, त्यांच्यासाठी पण पळायला एकदम छान आहे मित्रांनो, व्यायाम वगैरे करायला एकदम मित्रांनो. याच्यामध्ये मासे पण भरपूर सापडते बघा. ते तिकडे आहे ना दोघ जण आहे, इथं एक जण आहे आणि बाकीचे असते बहुतेक पलीकडल्या टोकाला मित्रांनो. बघा लय मोठं तळ आहे मित्रांनो याच्यामध्ये आणि मासे पण भरपूर सापडत आहेत. तर चला मित्रांनो निघू आपण, लवकर जाऊ घरी, ना तर घरी पण वाट बघत असतील. बघा ड्युटी चालू आहे वाटतं काकाची तिथं बसून, आहे का नाही. बघा गाय. आणि मित्रांनो आता बारा वाजत आलेत, पण थंडी आहे ना, गाडीवर असला ना तरी उ- अ- असं नको नको वाटतंय आहे का नाही गाडीवर जायला यायला पण. मित्रांनो आता संध्याकाळचा टायमिंग झाला आहे आणि कसं मित्रांनो जास्त गारवा असल्यामुळं टोपी वगैरे मित्रांनो आधीच घालून ठेवलं आहे. आणि कसं जास्त मित्रांनो गार असला ना मला जास्त थंडी पण सहन नाही होत, हा एक माझा प्रॉब्लेम आहे. आणि गाडीवरच कसं मला सकाळी जावंच लागतं आणि त्याच्यामुळं हातमोजे वगैरे टोपी वगैरे सर्व एकदम पॅक आणि खाली पायात पण बुटं घालेले असतात मित्रांनो. आणि जाड मस्तपैकी हातात जा असल्याने काही एवढं वाटत नाही, नाही तरी मित्रांनो ह्या बोटांना आहे ना अशा घाण नाही असतात. तर मित्रांनो अजून काही जेवण वगैरे झालेलं नाही मित्रांनो, स्वयंपाक वगैरे चालू आहे. कसं शिवांश आहे ना स्वयंपाक लवकर असा करू देत नाही, भांडे वड हे वड खूप येड्यावाने असं करतोय मित्रांनो. त्याच्यासाठी थोडा टाईमच होतो जेवायला. ब्लॉग पण अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. सर्वांना जय आदिवासी, शुभरात्र मित्रांनो. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभरात्र मित्रांनो, सर्वांना गुड नाईट.